हाच आहे तो सम्यक शिर्के, ज्याची आता आम्ही थोडी मस्करी करतोय, पण त्याने दहावीला नव्वद टक्के पाडलेले आहेत आणि we are so proud of you. तर त्याचंच आज आम्ही सेलिब्रेशन करणार आहोत. मॉलमध्ये जाणार आहोत. थोडं थोडं गेमिंग झोनमध्ये आम्ही खेळलो, फोटोज काढले आणि थोडंसं शॉपिंग केलं. त्याने देखील टी शर्ट्स वगैरे घेतले आणि मग आम्ही चाललो आहे डिनरला अंगण रेस्टॉरंटला. एकदा स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलला, ज्याचं नाव आहे Parnavi and baby Pratyush world. आमच्या आज जाता जाता एक छान मुमेंट कॅप्चर झाली, जेव्हा सक्षमने, म्हणजे माझा दीर लागतो आणि प्रत्युषचा तो काका लागतो, त्याने जम्प करायचं होतं त्याला, प्रत्युषला. सो त्याने त्याला उचलून घेऊन पुढच्या स्टेपवर ठेवलं आणि ते खूप क्यूट होतं. मॉलमध्ये शॉपिंग करताना खूप चालावं लागतं, सो आम्ही दमलो होतो आणि मग नंतर अंगण रेस्टॉरंटला जेव्हा बसलो तेव्हा खूप बरं वाटलं. आणि हे माझे सासरे लागतात, म्हणजे प्रत्युष त्यांना आबा बोलतो आणि आबांचं आणि त्याच्या पप्पांचं खूप महत्त्वाचं काहीतरी डिस्कशन चालू होतं. आणि हा आहे अंगणमधला प्ले एरिया, जिथे लहान मुलांची खूप परफेक्ट सोय झाली आहे. घसरगुंड्या आहेत, झोपाळा आहे, सो तिथे मुलं रमतात आणि मग आनंदाने आईवडील जे आहेत, पॅरेंट्स आहेत, ते जेवू शकतात. तर छानपैकी डिनर करून झाला आहे आमचा आणि आता आम्ही अंगण रेस्टॉरंटच्या बाहेर पडतो आहे आणि पुन्हा स्टेशनला जाणार आहोत कुल्फी खायला, जी स्पेशल आहे, मावा कुल्फी तिथे मिळते. आता सगळे इतके सिरियस झाले होते की सगळ्यांना इतकी चव आवडलेली आणि सिरियसली सगळेजण त्याच्यावर फोकस करत होते.
Why so serious?
तर व्हिडिओ इथेच थांबवते. कसा वाटला आजचा व्लॉग आणि आमची ब्लॅक थीम जे आम्ही ड्रेसिंग केलं आहे, आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तोपर्यंत good night, take care, bye bye.